नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
लोकसभेच्या निवडणुकीसाठी सुप्रियाताईंच्या उमेदवारीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या बारामती ॲग्रिकल्चरल ट्रस्टच्या विश्वस्त सौभाग्यवती सुनंदाताई पवार, त्याचप्रमाणे आता येऊन गेलेले आप्पासाहेब पवार, राष्ट्रवादीचे अध्यक्ष श्रीयुत केशव पाटील, सागर मिसाळ, विलासअण्णा माने, गोगरे साहेब, सर्वच समोर बसलेली मंडळी, बंधूंनो, आज आपल्याला सुप्रियाताईंना का मतदान करायचे याच्यावर मी थोडक्यात सांगणार आहे. कारण साहेबांवर अन्याय झालाय, साहेबांचा पक्ष चोरून नेलाय, साहेबांचं चिन्ह चोरून नेलंय, साहेबांचं वय खूप झालंय, या विषयावर प्रत्येक जण बोललेलंच आहे आणि बोलणारच आहे. आणि त्याच्यावर जर मात करायची असेल तर आपल्याला सर्वांना एक सुप्रियाताईचं जे लोकसभेचं चिन्ह आहे ते तुतारवाला माणूस आणि या माणसाच्या चिन्हावरचं बटन दाबून आपल्याला त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यायचे. बंधूंनो, त्यांना मतदान का करायचं याच्यावर मी थोडक्यात सांगतो. कारण आपण आहे सगळे शेतकरी कुटुंबातले. शेतकरी कुटुंब कुटुंबातला जर आज जीवन जर पाहिलं, छत्रपती सहकारी साखर कारखान्यावर आहे आणि छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं वाटोळं कुणी केलं असेल तर हे तुम्हाला सांगायची गरज नाही. त्याचप्रमाणे आपला आता सध्याचा जो महत्वाचा विषय आहे तो दुधाचा धंदा. आज महाराष्ट्र डेअरी असोसिएशनचे माझ्यासारखे छोट्या कार्यकर्त्याला जे पद मिळाले त्या संदर्भात मी मुंबईला स्वतः सदाभाऊ खोत आम्ही सगळेजण त्या मिटिंगला होतो आणि दुधाच्या दरवाढी संदर्भात आमची चर्चा झाली होती. आणि या चर्चेमध्ये जर कुणी विरोध केला असेल आणि कुणाच्या हातात असेल तर दुग्ध विकास मंत्री आणि अर्थमंत्री. दुग्ध विकास मंत्री कोण आहेत आणि अर्थमंत्री कोण आहेत त्यांनी पहिल्यांदा विरोध केला होता दुधाच्या म्हणजे दुधाचे दर वाढवून द्यायला. काही ठिकाणी असे मागणी केले की पावडरच्या दराला अनुदान द्या, पावडरला तेही दिलेलं नाही. तर बंधूंनो, दुधाचा धंदा उभा जर केला असेल तर कैलासवासी मणिभाई देसाई, डॉक्टर आप्पासाहेब पवार, कैलासवासी माणिकराव जाचक, साहेबराव जाचक, आदरणीय बाळासाहेब जाचक असतील किंवा बशे पाटील असतील, ते ज्या वेळेस एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तर ला गाई आणल्या ना त्यावेळेस यांचा सगळ्यांचा पुढाकार होता आणि त्यावेळेस मी छोटा म्हणून एक त्यांच्या बरोबर होतो. पण एकोणीसशे त्र्याहत्तर साली मी दुधात हात घातला. एकोणीसशे त्र्याहत्तर साली दुधात हात घालणाऱ्यापैकी मी एक आज आहे. त्या त्यावेळेस आज कोणीच नाही, तर आज जर कोणी असतील तर त्यावेळेस कुणी नव्हते. म्हणजे मी नशिबान नशिबान ठरतो ठरवतो स्वतःला की ह्या व्यथा सगळ्या मला माहिती आहे.
कारण मला आठवतं ज्यावेळेस मालेगाव ट्रस्टला आप्पासाहेबांनी मिटिंग बोलवली होती, गोयंका मिटिंगला आले होते आणि त्या मिटिंग मिटिंगला गोयंका साहेबांनी गोयंका साहेबांच्या समोर आप्पासाहेबांनी जे सांगितलं होतं की दुधाचा महापूर आपल्याला आणायचा आणि दुधाचा महापूर आणायचा असेल तर काय करावं, त्यावेळेस मला वाटतं त्यावेळेस आठवण मला चांगलं आठवते, साधारण सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरचा काळ होता आणि आप्पासाहेब पवार आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत होते आणि त्यावेळेस आप्पासाहेबांनी जे काम केलं असेल त्याचा एक साथीदार म्हणून मी आहे. त्यावेळेस बाळासाहेब जाचकांबरोबर मी कंटिन्यू आप्पासाहेबांबरोबर असायचो. तर त्यावेळेस जे दुधाच्या धंद्याला दिवस आले ते त्याला सर्वस्वी हे नेते मंडळी होते त्यावेळेस. आणि आज आज काय वाईट अवस्था केली तुम्ही मला सांगा. त्यावेळेस शासन दर ठरवत होतो, दोन ठरवत होते, एकदा उन्हाळ्याचा आणि एकदा थंडीचा. आज काय परिस्थिती झाली, आज अतिशय वाईट परिस्थिती झाली. दुधाचा धंदा काही पाण्याच्या बाटलीला वीस रुपये आणि दुधाला पंचवीस रुपये, लाजा वाटायला पाहिजे दोघांना. म्हणजे काय चालवलं शेतकऱ्यांचा हाल चालवलाय तुम्ही, वस्तुस्थिती समजून घ्या. म्हणून आपल्याला काय करायचं, हे नकारात्मक भूमिकेचे लोक आहेत, त्यांना शेतकऱ्यांचं काहीही पडलेलं नाही. म्हणून आपल्याला हे जर पाहिजे असेल तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली सुप्रियाताईंना निवडून आणायचंच आणायचंय, पण परत महाराष्ट्रात पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आणायचंय. म्हणून आपल्याला आज काहीतरी एका विचाराने पहिल्यांदा हे इलेक्शन जिंकायचंय आणि हे इलेक्शन जिंकलं की समोरच्या पार्टीचं अस्तित्व संपणार आहे आणि पर्यायाने आपलं अस्तित्व येणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर चांगले दिवस आणायचे असतील तर आज हा पाया टाकतोय आपण लोकसभेचा, आणि या लोकसभेच्या पाया टाकायला तुमच्या सगळ्यात एक एक वीट किंवा एक एक दगड लागला पाहिजे. आणि हीच वेळ आहे, आताची वेळ ही शेवट म्हणजे पहिली आणि शेवटची. सुप्रियाताई निवडून आल्या तर पवार साहेबांचं वर्चस्व वाढणार आहे, महाराष्ट्रात राज्य येणार आहे आणि शेतकऱ्याला चांगले दिवस येणार आहे. आता आपण टीव्ही मीडिया बघतोय.
असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.